बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
आज दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी राजकिरण हॉटेल शहापूर येथे संघर्ष पत्रकार संघाची मासिक मीटिंग संपन्न झाली. या मीटिंगमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने संघाच्या प्रत्येक सदस्यांना संघाच्या वतीने मिठाई, आकर्षक भेटवस्तू व प्रत्येकी दोन हजार रुपये देण्यात आले. तसेच सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
ठिकाणी संघर्ष पत्रकार संघाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये अ, ठरल्याप्रमाणे दिवाळी गिफ्ट सर्व प- पत्रकार संघाच्या पत्रकारांना देण्याचं ठरलं होतं. त्यानुसार आज या ठिकाणी संघर्ष पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांना दिवाळी गिफ्ट भेट देण्यात आली. यामध्ये दोन हजार रुपये रोख, अ, एक चांगला गिफ्ट आणि मिठाई अशा पद्धतीचं गिफ्ट पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार संघाच्या सर्व पत्रकार सदस्यांना देण्यात आलं आणि खऱ्या अर्थानं चांगलं असं नियोजन पत्रकार संघाचं आहे. नुकताच पत्रकार संघाच्या अयोध्येत दौरा झाला, अभ्यास दौरा झाला. त्यानंतर याच वर्षी सर्व पत्रकारांचा अपघात विमासुद्धा आम्ही काढलेला आहे आणि या वर्षी नव्यानं उपक्रम सुरू केला तो म्हणजे संघर्ष पत्रकार संघाच्या सर्व पत्रकारांना दिवाळी गिफ्ट देणं. हा नियोजन या बैठकीत झाला आणि आज या ठिकाणी सर्वांना गिफ्ट वाटप करण्यात आलं. दिवाळीच्या सर्व पत्रकार संघर्ष पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांना तसेच तालुक्यातील सर्व पत्रकारांना व शहापूर तालुक्यातील व ठाणे जिल्ह्यातील सर्व नागरिकांना संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा.